नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही काय झाले माहिती आहे काय, माझा एक दोस्त आहे हो, पैलवान आहे पैलवान, पण गाडी शाकाहारी आहे बघा. आणि आम्हाला एकदा म्हटला दोस्ता म्हणला सारखं तू अंडी मटन चिकन दाखवतीस, एकदा आमच्यासाठी बी होऊन जाऊ दे की. आणि म्हणूनच मंडळी का नाही आज मस्तपैकी सगळ्यांसाठीच का नाही हियो बेत असणार आहे. इकडं बघा चांगलं कारभारीने घेतल्यात का नाही, काजू घेतल्यात काजू. आता ह्या काजूचं का नाही मस्तपैकी एकदम साध्या सोप्या पद्धतीनं म्हणजे एखाद्या रेस्टॉरंट फाईव्ह स्टारला हॉटेलला लाजवल असं घरच्या घरी आज आपण बनवणार आहे काजू मसाला. कसं म्हणतेस?
होय.
हां, खायला बी मंडळी मजा येणार आणि एकदम असं खाल्लं की कसं ताकद यायला पाहिजे बघा. कसं म्हणतेस?
होय.
आता करतेस का चालू?
हो, लगेचच करतोय.
दोन घेतो यातलं.
हो, घ्या की.
हम्म आता मंडळी एवढं भारी काजू ठेवल्यात म्हटल्यानंतर न खाता जाणं म्हणजे काजूचा अपमान आहे बघा, म्हणून दोन घेतले. चला आता येळ करायला नको, काजू मसाल्याची रेसिपी आहे, करूयात सुरुवात या रेसिपीला. चालतंय काय?
हो, चालते की.
हा तर मी पण का नाही तर जोर बैठका मारतो की.
हा हो, मारा की.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
तर आज आपण बनवणार आहोत काजू मसाला. तर काजू मसाला बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे भरपूर काजू घेतलेले आहे आणि इकडे थोडंसं काजू आहे ना मी पाण्यात घातलेले आहे. आपल्याला आहे ना पूर्ण खलबत्त्यात बारीक करून घ्यायचं, त्यामुळे आपल्याला थोडंसं भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इकडं पाण्यात ठेवलेले आहे. आणि इकडे बघू शकताय कांदा आणि टोमॅटो पूर्ण असं खिसून घेतलेले आहे. खिसणीचंच आहे ना म्हणजे पूर्ण बारीक होतंय. आणि इकडे एक कांदा आहे ना बारीक चिरून घेतलेला आहे. फोडणीसाठी आपल्याला एक कांदा वापरायचा आहे आणि बारीक चिरून घेतलेले आहे. आणि इकडे कोथिंबीर घेतलेले आहे, हळद पावडर, मीठ, जिरं घेतलेले आहे. आणि इकडे बघा आपलं गावाकडची टेस्टमधले हे कांदा लसूण मसाला घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. हे बघा, आता आपण चूल पेटवून घेऊया. तर आता चूल पेटलेले आहे. आता आपण चुलीवरती ना कढई ठेवूया आणि कढईमध्ये ना आपण तेल घालूया. एक चमचावर आपल्याला तेल घालायचं आहे आणि चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे. हे बघा, आता तेल गरम झालेले आहे. आता आपण इकडे काजू घेतलं तर आपल्याला काजू घालायचं आहे आणि थोडंसं आहे ना आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे काजू पूर्ण असं कडक व्हायला पाहिजे आणि मसाल्यामध्ये पण आहे ना खाताना मस्त असं चविष्ट लागते, त्यामुळे इथं थोडंसं तेल जास्त वापरलेले आहे. पूर्ण आपल्याला हे काजू परतून घेण्यासाठी. हे बघा, आता काजू आहे ना थोडंसं रंग पण बदललेला आहे. आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता मी इकडे ताटामध्ये काढून घेते सगळं. तर आता आपण सगळं काजू काढून घेतलेले. आता आपल्याला फोडणी द्यायचं आहे, त्यासाठी आपण घालूया जिरं. आता जिरं तर चांगलं असं फुललेले आहे. तर आता आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा सुद्धा आहे ना आपल्याला चांगला असं परतून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत.
हे बघा आता कांदा परतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये आहे ना आपण इकडे बारीक करून घेतलं होतं ना कांदा टोमॅटो ते घालायचं आणि हे सुद्धा आहे ना चांगलं असं आपल्याला परतून घ्यायचं. पूर्ण असं सगळं एकजीव करून घ्यायचं आणि चांगलं असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे किसून घेतल्यामुळे ना पूर्ण बारीक होते, त्यामुळे किसूनच घालायचं. मग आता चांगलं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे बघा आता कांदा वगैरे सगळं चांगलं असं परतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत आपलं घरचं कांदा लसूण मसाला. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले डंकामध्ये कुटलेले आपले घरगुती मसाला आहे कांदा लसूण मसाला. शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे, दोन्ही दोन्ही पदार्थांना मसाला चालतो आणि झणझणीत होतो आणि कलर पण छान येतो आणि खायला पण चविष्ट आहे. आणि तुम्हाला पण गावाकडचे चव पाहायचं असेल तर वरती दिलेले व्हॉट्सअप नंबर तुम्ही पण ऑर्डर करा, तुम्हाला पण आहे ना मसाला घरपोचच मिळेल. हाच आपण मसाला ना इथं घालणार आहोत. बघा आता मसाला घालते, हे तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे. जास्त तिखट पाहिजे असेल तर जास्त पण घालू शकताय आणि कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमी सुद्धा वापरू शकताय. आणि ह्यामध्येच आपल्याला घालायचं आहे देशी हळद पावडर. हे सुद्धा लागलं तर आहे ना आपल्या व्हॉट्सअप नंबर तुम्ही ऑर्डर करू शकताय. आणि ह्याचबरोबर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मसाले सुद्धा मिळेल. चांगलं असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. बघा आता आपण ह्यामध्ये घालूया पाणी, थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, अजून थोडंसं घालते. हे बघा आता आपण ह्यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ, बारीक चिरलेला कोथिंबीर आणि चांगलंसं आपल्याला ना उकळी काढून घ्यायचं आहे. एक उकळी आले की मगच आपल्याला यामध्ये काजू घालायचं आहे. ते उकळी येऊसपर्यंत आहे ना आपण इकडं कलबत्ता घेतलेले आहे. तर कलबत्त्यात आहे ना आपण इकडं काजू हे पाण्यामध्ये घातलं होतं ना, तर आता आपल्याला पाण्यामधलं काढून घेऊया आणि इकडं कलबत्त्यात घालूया. आणि हे आपल्याला हे पूर्ण आहे ना कलबत्त्यात असं बारीक करून घ्यायचं आहे. पूर्ण असं आपल्याला एकसारखं सगळं असं वाटून घ्यायचं आणि भिजून घेतल्यामुळं ना पटकन बारीक होते. हे बघा आता आपण आहे ना असं बारीक करून घेतलेलं आहे थोडंसं, आणि ह्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून ना आपल्याला पूर्ण असं रबडी करून घ्यायचं आहे. पूर्ण बारीक व्हायला पाहिजे.
म्हणजे अगोदर आपण पाणी घातल्यामुळे काय होते ते सगळीकडे उडते आणि ते बारीक पण होणार नाही, त्यामुळे अगोदर आपण थोडंसं बारीक करून घेतलं, मग आपण थोडंसं पाणी घालून ना पूर्ण आपल्याला आता बारीक करून घ्यायचं. हे बघा, ह्या पद्धतीने सगळं आपल्याला एकसारखंच आहे ना हे बारीक व्हायला पाहिजे. अजून थोडंसं आपण पाणी घालूया. बघा आता चांगलं असं आपण आहे ना खलबत्त्यात ते बारीक करून घेतलेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. हे बघा आता चांगलं असं उकळी येत आहे. तर आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे काजू. बघा आता मस्त उकळी येत आहे आणि बघू शकता आपलं घरचं कांदा लसूण मसाला वापरल्यामुळं रंग सुद्धा किती छान दिसतोय आणि मस्त असं आहे ना झणझणीत पण वरती तरी पण आलेले आहे. तर आपण सगळे एकजीव करून घेऊया आणि ह्यामध्ये आपल्याला सगळे काजू घालायचं आणि चांगलं असं आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं मसालामध्ये. हे बघा कसं दिसतंय मस्त, रंग सुद्धा खूप छान दिसतोय आणि खायला पण तेवढं झणझणीत लागणार आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूयात. इकडे बघा आता आपण खलबत्त्यात ते बारीक करून घेतलं होतं ना ते घालायचं आहे सगळं. अजून एकदा आपण सगळं आहे ना एकजीव करून घेऊया. ह्यामध्ये म्हणजे जाडसरपणा पण चांगला येतोय काजू मसाल्याला आणि खायला पण मस्त लागतो, त्यामुळं थोडंसं आपण खलबत्त्यात असं बारीक करून घालायचं. चवीला तर काही सांगायचं नाही, तेवढं मस्त लागते. बघा आता आपण सगळे एकजीव करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला आहे ना चांगलंसं एक आपण पाच दहा मिनटं शिजवून घेऊया. तर आता बराच वेळ झालेला आहे, आता आपण काजू मसाला तयार झालाय का नाही बघूयात. बघा आता झाकण काढते. बघा, मस्त रंग सुद्धा किती छान आलेले आहे आणि चांगलंसं सुद्धा शिजलेले आहे. मस्त असं जाडसर तयार झालेले आहे आणि सुगंध तर एवढं छान सुटले ना काय सांगायचं ना. तर लगेच थोडंसं पाऊस पण पडलेले आहे, तर आता लगेच आता जेवायला घेणारच आहेत मस्त गरमागरम काजू मसाला. तर आता आपण हे खाली काढून घेऊयात. तर ताट घेतलेले आहे, ताटामध्ये तर आपण कांदा सुद्धा चिरून घेतलेले आहे. तर आपण इकडं चपाती घेऊया. बघा आता आपण चपाती घेऊया. तर आपण इकडं मस्त मसाला तयार आहे. वरून आपण थोडंसं कोथिंबीर घालूया. किती मस्त दिसालय. वरून थोडंसं कोथिंबीर घातली की अजून मस्त सुरेख दिसतोय. तर आता आपण इकडं ताटामध्ये घेऊया.
इकडं पण घेते. दिसायलाच एवढं छान दिसायलंय तर खायला तर मस्तच लागणार आहे. तर आता ताट तयार आहे, आता आपण जेवायला घेऊयात. अरे घ्या हो, आणि खाऊन बघा कसं झालंय.
हो हो समृद्धी सरक इकडं
जा तू बाबाच्या ताटात घे जा.
ये बाळा तू
आणि मोनू इथं माझ्याबरोबर बसते.
घे. तर मंडळी या मस्तपैकी का नाही हे काजू मसाला तयार झालाय. आता टेस्ट घ्यायला लागते, त्याशिवाय मजा नाही बघा.
होय हो घ्या घ्या.
समृद्धी, हे समृद्धी कसं झालंय? हा
लाजत्या.
होय
हम्म.
कारभार नाही, छान झालं,
होय होय. कसं झालं म्हणू?
छान झाले.
छान झाले, आवडलं ना तुला? घे.
मस्त एकदम झणझणीत झालं.
हम्म.
मंडळी सारखं पोरं का नाही हे मागायचं, आज बघा विसरून गेले सगळं.
होय.
जबरदस्त मटणापेक्षा म्हणजे क्षणभर आम्ही मटणाचा रस्सा विसरून गेलो बघा, एवढं भारी झालं.
अगोदर काजू मसाला म्हटलं की हॉटेलचं आठवण यायचं.
हम्म आणि एकदम घरच्या घरी हो, घरच्या साहित्यात.
हम्म. हे चपाती घ्या.
हो
घे.
चला मंडळी तुम्ही सुद्धा का नाही असं जर फिरायला गेला स्वतः बनवून त्याच वातावरणात खायचं बघा, भूक पण कशी लागते आणि भूक लागल्यावर स्वतः बनवून जर खाल्लाचा एकदम तृप्त होऊन जाते बघा. त्यामुळे मंडळी आजचा पदार्थ, आजचा बेत कसा वाटला कमेंट करून सांगा विसरू नका बरं का. व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. म्हणजे कसं असं गावाकडेच वेगवेगळं रेसिपी घर बसल्या एकदम तुम्हाला आरामात बघायला मिळतात बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप दिवसांनी आम्ही का नाही ह्या जागेवर आलोय बघा.
पाणी.
तुम्हाला जर ह्या जागेची जुनी आठवण जर काय असेल तर नक्की कमेंट करून आम्हाला सांगा बरं का. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद.